हर हर मंडळी नमस्कार.
महादेव.
तुम्हाला इकडे आज आपल्याबरोबर इकडे तात्या आहेत, आरती वहिनी आपल्याबरोबर इकडे आहे आणि आपण इकडे देवाचं ताट घेऊन आपण इकडे उभे आहोत. तर इकडे ही विशेष गोष्ट आहे, आपण आज सगुणा बागेच्या एका कोपऱ्यावरती तुम्हाला इकडे दिसतंय, पाठीमागे आपलं कंपाऊंड वॉल आहे. तर इथे तुम्हाला हा जो इकडे दगड दिसतोय, हा कातळ जो तुम्हाला इकडे दिसतोय, ही कातळाची पट्टी पूर्णपणे आपल्या सगुणा बागेमध्ये अशीच आहे. पण इथे ह्या जो वरचा जो भाग होता, हा जो कातळाचा भाग आहे, ह्या कातळाच्या भागावरती तुम्हाला एक विशेष अशी वेगवेगळ्या प्रकारची कातळ शिल्प तुम्हाला एक वेगवेगळ्या प्रकारची इकडे दिसतील. हे बघा, तुम्हाला इकडे दिसतंय, इथे ही शंकराची पिंड आहे. त्याच्यानंतर इथे अजून एक छोटीशी काढलेली शंकराची पिंड आहे. त्याचबरोबर इथे अजून वेगवेगळ्या प्रकारचे असे खड्डे किंवा काहीतरी असं एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी असं ज्या वेगवेगळ्या प्रकारचे पाण्यासाठी किंवा एखादा मांडव रचण्यासाठी असे काहीतरी प्रकारचे तिकडे खड्डे तयार केलेले असे इकडे तुम्हाला दिसत आहेत. तर हे सगळं विशेष आहे. इथे पण तुम्हाला इकडे पाठीमागे एक तुम्हाला इकडे एक खड्डा दिसत असेल. आणि हा जो दगड आहे, हा दगड असा पुढे म्हणजे तुम्हाला तिकडे जिकडे आता ती गाडी पार्क झालेली दिसते तिथपर्यंत हा सगळा कातळ शिल्प सगळा कातळाचा उंच कातळ तिथपर्यंत होता. आणि तिथेसुद्धा अशा वेगवेगळ्या प्रतिकृती होत्या. ह्या सगुणा बागेच्या आतमधल्या ज्या प्रतिकृती ज्या आहेत, ह्या सगळ्या ज्या काही तुम्हाला इकडे थोडीशी शिल्पं जी दिसत आहेत ती आपण इकडे जोपासून ठेवलेली आहेत. आणि खरं तर बघायला गेलं तर त्याचे जो आकार आहे त्या पिंडीचा, तर ते पिंडीचा आकार खरं उत्तरेला पाहिजे, हे उत्तरेला नाही आहे. ह्याचा अर्थ ते कदाचित एकदम प्रोफेशनल कोणत्या लोकांनी ते केलेलं असेल किंवा नसेल हे माहीत नाही आपल्याला, पण त्याच्या पिंडीचा आकार हा थोडासा चुकलेला आहे. पण ही ऑफकोर्स पिंड आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या ज्या कथा असतात तशा प्रकारे आपल्याबरोबर जे आज तात्यामामा नमस्कार.
नमस्कार.
तर तात्यामामा आज आपल्याबरोबर आहेत. आणि तात्यामामा तुम्ही आपल्याला सांगा, तर ते ये ना जवळ थोडंसं, सांगा ना आपल्याला कसं काय काय वाटतं तुम्हाला?
तर ते अंबरनाथ शंकराचं मंदिर बांधलं पांडवाई, ते पूर्ण झाल्यानंतर ते इकडे आले.
ओके ओके,
इथे काही तयार करायला घेतली. त्यांची बहीण द्रौपदी कोंबडा होऊन आळवली. ते इथून निघून गेले, ते गेले भीमाशंकरला.
अच्छा, ओके.
भीमाशंकर मंदिर तिकडे बांधलं ते.
नाही पण भीमाशंकरच्या अगोदर पण एका ठिकाणी कुठल्या तरी गावात गेले ना? अजून कोणत्या गावामध्ये आहे असं?
एक वंदरपाड्याला गेले होते, घोडा खडक बोलतात त्याला, घोड्याची पावलं आहेत तिथं.
हां, तिथे घोड्याची पावडं. अच्छा, हां,
तिथे पण त्यांची बहीण असेच पहाटे कोंबडा होऊन अडवली आणि ते सरळ भीमाशंकरला निघून गेले.
अच्छा.
हां,
सो मंडळी बघा, अशा प्रकारे आपले जे गावकरी आहेत, आपलं जे गाव आपण जे राहतो मालेगाव, ते गावामधले जे गावकरी आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की हे पांडवकालीन आहे. तर असे त्याचा जो काही एक्झॅक्ट इतिहास आहे तो काय आपल्याला माहिती नाही, पण ही आपल्याकडे आहेत आणि ह्या पिंडीचा आपण आजपासून इथे पूजा करायला सुरुवात करणार आहोत. ही जर का तुम्ही दिशा बघितलीत तर ही दिशा ही पश्चिम दिशा आहे आणि आपण तिची आजपासून पिंड आपल्याकडे आहे म्हटल्यावरती आपण तिची आजपासून आता पूजा करायला सुरुवात करणार आहोत. आणि वहिनी आरती वहिनी ज्या आहेत त्या आज तिची पूजा करायला सुरुवात करणार आहेत.
नंतर पुढे तुम्ही पण हात लावा, फुलं टाका, बेल टाका.
ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हा आपल्या इकडचं सगळं बेलपत्र आहे. आपल्या इकडचे सगुणा बागेतले सगळे चाफा, मोगरा, वेगवेगळ्या वनस्पती आहेत. ठीक आहे. तात्याला पूजा करा. सो मंडळी, अशा प्रकारे कदाचित काही शेकडो वर्षानंतर किंवा मे बी हजारो वर्षानंतर किंवा माहीत नाही आपल्याला किती वर्षानंतर, ह्या अगोदर ह्या पिंडीची काही हजार वर्षा अगोदर किंवा शेकडो वर्षा अगोदर किंवा माहीत नाही किती वर्षा अगोदर त्याची पूजा झाली असेल. आज आपण परत त्याची पूजा केली आहे. आणि तुम्हीसुद्धा मंडळी कधी इकडे सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्ही हा कातळ इकडे बघू शकता. सगुणा बागेचा नकाशा आहे, त्या नकाशावरती कातळ शिल्पसुद्धा लिहिलेलं आहे. एकदम कोपरा आहे मंडळी, तुम्हाला तिकडे दिसतंय हा पूर्ण कोपरा आहे आपला सगुणा बागेचं शेवटचं टोक आहे आणि ह्याच्या पलीकडे आपलं गाव आहे, मालेगाव गाव आहे. तर अशा प्रकारे मंडळी हे खूप छान जुनी अशी गोष्ट आहे. तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला जर का माहिती असेल याच्याविषयी, जर का आपण अजून थोडा रिसर्च करू शकलो तर नक्कीच आपण त्याच्याविषयी अजून रिसर्च करूया आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.